मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडून एकंदरीत फार काही बौद्धिक विचारांची अपेक्षा किंवा परिपक्वतेची अपेक्षा करणं कठीण आहे. इतिहासच आहे त्यांचा. आणि खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची निर्मिती ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यांची जी काही विचारधारा आहे ती काय आता लपून राहिलेली नाही आहे. ती मानवताविरोधी आहे, मानवताद्रोही आहे, विषमतावादी आहे, जाती जातीमध्ये फूट पाडणारी आहे, धर्माधर्मामध्ये फूट पाडणारी आहे, माणसा माणसामध्ये फूट पाडणारी ही विचारधारा विकृती आहे. थोडक्यामध्ये सांगायचं तर ती विकृती आहे. अशा विकृतीच्या विचारधारेमधून स्थापन झालेले पक्ष आणि त्याचे नेते कसे असणार याबद्दल वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्यामुळे ते काहीही बोलतात. जसं आता आपण पाहिलं की जसं मोदीजी आले तर 2050 के बाद में, म्हणजे 2024ही व्हायचं होतं, ते आले त्यावेळेस 14ला ते आले समजा, तर 2050 के बाद में काही भारत ऐसा होगा. आता मध्ये ते म्हणाले 2040मध्ये भारत असा काहीतरी मला वाटतं शहा म्हणाले त्याप्रमाणे, कधी 40 वर्षाच्या गोष्टी, कधी 50 वर्षाच्या गोष्टी, आणि ते आताचं नाही बोलत, आता काय केलं आम्ही हे नाही सांगत, मागे नेहरूंनी असं केलं नाही तसं केलं नाही, म्हणजे जे खोटं सांगणार तिथे द्वेष पसरवणार आणि भविष्यातलं 50 वर्ष 25 वर्ष, अरे तुम्हाला एका वर्षाची सोय बरोबर जमत नाही आहे. तिथे समजा 22 लाख लोकसंख्या असलेल्या मणिपूरची लोकसंख्या 22 आहे, 22 लाख आहे, त्या 22 लाख लोकसंख्या असलेल्या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था तुम्हाला सांभाळता येत नाही आणि तुम्ही गोष्टी दुनियाभराच्या करता, 40 साल के बाद में, 50 साल के बाद में, 70 साल के बाद में, आणि विश्वगुरु काय ना ते काय काय सुपर पॉवर काय, म्हणजे किती भंकस आणि किती हे लोक बंडलबाज लोक आहेत. म्हणजे यांना काही कळत नाही का? आणि नाहीच कळत. खरं म्हणजे यांचा दोष नाही आहे, देशानं जे निवडून दिलं काही चुकीनं या लोकांच्या, आणि ते बरं त्यांच्या भक्तांना त्यातलं काही कळत नाही, नेत्यांना जर काही कळत नाही तर यांना भक्तांना काय कळणार. पण गंमत अशी आहे की 2014 2019 या लोकांची सत्ता अनिर्बंध सत्ता आली. पुलवामा हमला कसा झाला किंवा कोणी घडवून आणला अजून त्याच्याबद्दल संशय आहे, कारण त्याची चौकशी होत नाही आहे. पण असो, मुख्य मुद्दा असा आहे की मोदी यांच्या एकंदरीत कारकिर्दीनंतर या देशाचा तर अक्षरशः डोक्याचा भुगा पडण्याची वेळ आलेली आहे. काही बोलतात, कसंही करतात. आणि आता जसं 14च्या नंतर यांना पहिल्यांदा आता 3 महिन्यापूर्वी जे सरकार आलं त्यावेळेस गडबडी करून सुद्धा मतमोजणीमध्ये आणि मशीनमध्ये बऱ्याच गडबडी करून सुद्धा त्यांना 240 वरती थांबवलं. जर गडबडी नसत्या केल्या तर 70-72 मतदारसंघामध्ये हे पुन्हा हारले असते. म्हणजे जवळपास 170च्या जवळपास यांच्या जागा राहिलेल्या असतात, ही परिस्थिती आहे. पण तरीसुद्धा आता 240 आहे आणि मेजॉरिटी नाही आहे आणि तरीही मोदी काहीही उटपटांग काम करतात, काहीही उटपटांग बोलतात. आता मोदीच करतात की मोदी केवळ आता डमी आहे आणि त्यांना त्यांच्यावरती आणखी कुणाचा कंट्रोल आहे, ते कुणाच्या कब्जामध्ये आहेत का, अशा प्रकारच्या अनेक घटना भारतीय राजकारणात, भारतीय राजकारणच नव्हे तर जागतिक राजकारणामध्ये असे घडलेले आहेत. अनेक राजे महाराजांच्या बाबतीमध्ये सुद्धा असं झालेलं आहे की ते राजावरती कुणाचा तरी कब्जा, मग त्याला पॉयझन देणं किंवा त्याचं मानसिक संतुलन बिघडेल अशा पद्धतीनं काही करणं, अशा घटना आणि भारतीय राजकारणात सुद्धा काही झालेल्या आहेत. तसंच काही मोदींच्या बाबतीत आहे का? नाही तर ते कसं काय बोलतात तसं, अशा प्रकारे निर्णय का घेतात? म्हणजे आता त्यांना आता एवढ्यातल्या एवढ्यात गोष्टी जर पाहिल्या आपण तर बघा, हे नवं सरकार आलं, 2.5 महिने झाले साधारणतः, तर वक्फ बोर्डाचं बिल त्यांना वापस घ्यावं लागलं. वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या संदर्भातलं वगैरे जे ते बिल होतं वक्फ बोर्डाच्या संदर्भातलं, तर ते वापस घ्यावं लागलं त्यांना, नामुष्की. ब्रॉडकास्टिंग बिल मांडणार, वापस घ्यावं लागलं, नामुष्की. आत्ता एक महत्त्वाची गोष्ट त्यांना पुन्हा एक मागे घ्यावी लागली. किसान बिल तर त्यांनी मागे घेतलंच होतं, एक वर्ष सव्वा वर्ष शेतकऱ्यांनी मोठा संघर्ष केला. त्या शेतकऱ्यांना सुद्धा स्वतः दिल्लीमध्ये जाऊ नये याच्यासाठी रस्त्यावरती खंदक काय खोदले गेले. भारत पाकिस्तान सीमेवरती ज्या पद्धतीचं काटेरी कुंपण नाही मजबूत, त्याच्यापेक्षा जास्त मजबूत कुंपण इथे केलं गेलं. काटेरी खिळे तिथे रस्त्यावरती गाडले गेले, खंदक खोदले गेले. अशा प्रकारचं मोदी यांनी सगळं म्हणजे पाप, राजकीय पाप, लोकशाहीमधलं पाप आणि मानवतेच्या दृष्टीनं अत्यंत लाजीरवाणी गोष्ट केलेली आहे. त्याबद्दल त्यांच्यावरती फार मोठे गंभीर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि होऊ शकते. यांचं जसं कोर्ट मार्शलसारखी अवस्था यांची व्हायला पाहिजे. जर चांगलं सरकार आलं उद्या तर या माणसाला देशाच्या समोर जी काय सजा द्यायची, ते म्हणाले होते ना मला रस्त्यावरती बोलावून फटके मारा किंवा रस्त्यावरती, तर ते फटकेच मारले पाहिजे या माणसाला, अशी परिस्थिती आहे. पण असो, जाऊ द्या ते, कारण मानसिक त्यांची तेवढी झेप नाही, त्यामुळे काय आपणच चुकीनं कोणाच्या हातामध्ये कोली दिलं तर ते आता आग लावत फिरत आहेत. पण असो, मुख्य मुद्दा कसा आहे की आता एक गोष्ट झाली लॅटरल एंट्रीच्या संदर्भामध्ये. लॅटरल एंट्री यांनी आणली, अर्थात काँग्रेसच्या राज्यामध्ये झालं वगैरे म्हणतात, तर ते अपवादात्मक परिस्थितीमध्ये की बाबा एखाद्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं आहे, त्यात एक्सपर्ट माणूस आपल्याकडे सेक्रेटरी लोकांच्या किंवा IAS अधिकाऱ्यांच्यामधून नसेल, अनुभवी नसेल, तर तो बाहेरचा घ्यायचा, असं अपवादात्मक ती प्रोव्हिजन होती. हे असं नाही यांच्यासारखं धिंगाणा की बाबा जसं युनिव्हर्सिटीचे कुलगुरू तर तुम्हीच केलेस, तर कुलगुरू म्हणजे युनिव्हर्सिटी तर स्थापन केली, कुलगुरू युनिव्हर्सिटी ही सिस्टम चुकीची नाही आहे. त्या सिस्टमचा वापर ज्या पद्धतीनं हे BJPवाले करतात, बदमाशी करतात, तो वाईट आहे. सुप्रीम कोर्ट आधी होता, आताही आहे. न्यायालय आधी होता, आताही आहे. न्यायालयामध्ये भ्रष्टाचार आधी होता काही प्रमाणात, आताही आहे, नाही असं नाही. पण ज्या पद्धतीनं न्यायालयाच्या मधल्या लोकांना वापरलं जाते, दबाव आणला जातो, काहींचे खून केले जातात, हे जे सगळं आरोप प्रत्यारोप होत आहेत ही साधी गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे गँगस्टर्सच्या लोकांमध्ये हातामध्ये जर सत्ता गेली, अफगाणिस्तानमध्ये आपण पाहिलं तर तिकडे जसे तालिबानी आहेत तसे इकडे सुद्धा हे भारतीय तालिबानी असल्यासारखं सरकार वागते. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मोदींचं सरकार तसं वागते. महत्त्वाची गोष्ट अशी आहे बघा की आता 45 लोकांना लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून सचिवालयामध्ये घेण्याचं, म्हणजे सचिव वगैरे करण्याचं डायरेक्ट त्यांचं ठरलं होतं, म्हणजे ते कारस्थानच होतं, त्यांनी त्या पद्धती आधी ते केलेलं आहे. पण जाहिरात आणि त्याच्यासाठी जाहिरात वगैरे येणार 45 लोकांची, विचार करा 45 लोक म्हणजे 45 लोक यांच्या सोयीचे, म्हणजे अंबानी अदानीचे जे कोणी आता जे त्यांच्या कॉर्पोरेट याच्यामध्ये काम करत असतील तर त्यांची माणसं डायरेक्ट मंत्रालयामध्ये भारत सरकारच्या व्यवस्थेमध्ये सचिव म्हणून डायरेक्ट गेले असते, सचिव कोणी सहसचिव जे काय असतील ते, म्हणजे 45 लोक हे अंबानी अदानीचे, काही संघाचे समजा. ठीक आहे की जो पक्ष सत्तेत असतो तो आपल्या जवळपासचे विचाराची माणसं घेत नाही, हे स्वाभाविक आहे. कुणाला तरी घ्यावंच लागणार ना, तो कुठल्या तरी विचाराचा असणार, मुद्दा तो नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या लोकांची जी विकृती आहे, म्हणजे कुलगुरू काँग्रेसच्या राज्यामध्ये व्हायचे पण ते असे विकृत नसायचे ना कुलगुरू, असे विकृत मानसिकतेचे कुलगुरू नव्हते. ठीक आहे, काँग्रेस माइंडेड असतील त्यावेळेस समजा, किंवा कम्युनिस्ट पक्षाच्या राजवटीमध्ये समजा त्यांच्याजवळचे कुलगुरू असणार, ते स्वाभाविक आहे, ते नैसर्गिक आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण ते इतके विकृत, इतके देशद्रोही विचाराचे, इतके म्हणजे हिंसात्मक, द्वेष पसरवणारे असे नसतात ना. पण भारतीय जनता पार्टीकडे याच्याकडे दुसरं काही नाहीच आहे. आणि त्यामुळे ज्या लॅटरल एंट्रीमध्ये आता 45 UPSC लोक जर घेत होते ते सुद्धा मागं घ्यावं लागलं त्यांना. दबाव असा आहे, ही चांगली गोष्ट आहे की त्यांना मागं घ्यावं लागलं. जर त्यांनी ते केलं नसतं तर काय झालं असतं, जर या लॅटरल एंट्रीच्या ऐवजी जर समजा UPSC मार्फत झाले असते तर 6 SCचे सचिव झाले असते, 3 STचे लोक गेले असते, 12 OBCचे गेले असते, म्हणजे 12 आणि 3 15 6 21, 45 मधले जवळपास 21 22 लोक SC ST OBCचे गेले असते UPSCच्या माध्यमातून. पण लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून यांनी डायरेक्ट तिकडे हे करण्याचा प्रयत्न केला होता, जाहिरात काढण्याचा, तो फसला, त्यांना मागे घ्यावं लागलं. ही त्यांची हार आहे. असो, ही जनतेची जीत आहे, हे विरोधकांची जीत आहे, याबद्दल वाद नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सगळं होत नाही आहे असं दिसते आणि पुन्हा पुन्हा त्यांना फटका खावा लागतो. 2.5 महिन्यामध्ये किती बिलं त्यांना वापस घ्यावे लागले. मोदींची पिछेहाट होते. राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्यामध्ये सुद्धा मोदींचं आता काही चालत नाही आहे. संघानं त्यांच्या संघ त्यांची मानगूट आता पकडली आहे, कॉलर पकडलेली आहे, याच्याबद्दल वाद नाही मोदींची. त्याच्यामुळे मोदींची आणि शहा यांची फार पिछेहाट होते आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा धोका मी जे तुम्हाला आज बोलणार आहे की भारतीय जनता पार्टी आता गृहयुद्धाच्या दिशेनं जाते आहे का?
भारतीय जनता पार्टीला जेव्हा असं वाटते, आतापर्यंत त्यांनी लोकशाहीचा पार म्हणजे लोकशाहीच्या नावावरती त्यांनी पार घटनेची ऐशी तैशी करून टाकली, न्यायव्यवस्थेची ऐशी तैशी करून टाकली, शासन व्यवस्थेची ऐशी तैशी करून टाकली, ज्याला कार्यपालिका म्हणतो आपण, संसदेची ऐशी तैशी करून टाकली, त्याच्यामधले ते आपले सभापती काय ना उपसभापती काय ना ते राज्यपाल काय ना ते काय राष्ट्रपती काय, जिथे जिथे संधी असेल तिथे तिथे पार वाटोळं करून टाकलं आणि हे सगळे अयशस्वी होते. हे दिसल्यानंतर संघाचे लोक आता किंवा भारतीय जनता पार्टीचे लोक आता या देशाला गृहयुद्धाच्या दिशेनं घेऊन जात आहेत का असा प्रश्न पडायला लागला. आणि याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचे एक महत्त्वाचे नेते कैलास विजयवर्गीय, जे आधी महासचिव होते, राष्ट्रीय महासचिव होते, आता ते मध्य प्रदेशामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, मध्य प्रदेशामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे महत्त्वाचे नेते आहेत. ते म्हणाले की या देशामध्ये 30 वर्षामध्ये गृहयुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे गृहयुद्ध होईल, आपल्याला सांभाळता येणार नाही. म्हणजे कोण आणि कोणाच्या बाबतीत गृहयुद्ध होणार? पुन्हा मुस्लिमांच्या विरुद्ध ते बोलले. याचा अर्थ काय? गृहयुद्ध होईल, कोण निर्माण करणार परिस्थिती? संघच निर्माण करणार ना, भाजपाच निर्माण करणार ना. आणि मुस्लिमांच्या विरुद्ध तुम्ही हे सगळं बोलता, तिथे अल्पसंख्याकांच्या विरुद्ध बोलता, म्हणजे तुम्हाला गृहयुद्ध करायचं आहे का? भारतीय जनता पार्टी या देशाला गृहयुद्धाच्या दिशेनं नेत आहे का? संघाला या देशामध्ये शेवटचा पर्याय म्हणून गृहयुद्ध घडवून आणायचं आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आणि त्याबद्दल शंका आहे. कारण यांचं समजा ते बीफवालं, गोमातावालं, गोवंश वगैरे हे सगळे सगळ्या भानगडी, ह्या सगळ्या भानगडी ते पुन्हा आपलं त्याला काय म्हणू आपण CAA वगैरे वगैरेच्या बाबतीमधलं हे सगळे यांचे फंडे फेल गेले. हे सगळे फंडे फेल गेल्यामुळे आता ते सरळ सरळ देशाला अशी एक प्रकारे सुप्त धमकी देत आहेत एक प्रकारे की हा देश या देशामध्ये गृहयुद्ध होणार. आधी ते म्हणायचे की विश्वगुरु होणार, मग ते सुपर पॉवर होणार 30 वर्षात 40 वर्षामध्ये. आता भारतीय जनता पार्टीचे लोक, भारतीय जनता पार्टीचा मोठा नेता जो महासचिव होता, तुम्ही विचार करा, भारतीय जनता पार्टीचा मोठा नेता आणि आता मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री, ते म्हणतायत की या देशामध्ये गृहयुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सावध करू इच्छितो की हे कोणाचा यांचा मंत्री असा सहजासहजी कोणी बोलत नाही, सांगितलेली स्क्रिप्ट असते, जशी घटना बदलायची या पद्धत, यासाठी जे वेगवेगळ्या ठिकाणाहून बोलले आपण म्हणतो की कुणी कंगना राणावत बोलते, तिला काय अक्कल आहे म्हणून सोडून द्या, असं आपण म्हणतो. तसं नाही, यांचं ठरलेलं प्लॅनिंग असते. कुठल्या तरी एखाद्या या मूर्खाला पकडा, त्या मूर्खाला पकडा, या बेवकुफाला पकडा, तिथल्या कुणाला तरी चरित्रहीन एखाद्या व्यक्तीनं काहीतरी बोलून द्यायचं आणि अशा प्रकारे दंगा, लोकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण करणं. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये गृहयुद्ध हवं आहे का? गृहयुद्ध व्हावं या दिशेनं भारतीय जनता पार्टीची वाटचाल सुरू आहे का? संघाची त्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे का? हा गांभीर्यानं विचार करण्याचा मुद्दा आहे. ती वेळ तशी आहे आणि म्हणून आपणही विचार करावा आणि जे नेते आता भारतीय जनता पार्टीला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत करतात त्यांनीही विचार करावा अशी विनंती करतो. आणि भाजपाच्या संपर्कात जे जे कोणी आहेत, ते जे काही तटस्थही आहेत, जे बिचारे चांगलेही आहेत, काही ज्यांना माहीत नाही पण म्हणून ते राजकारण म्हणून गेलेले आहेत, पण अशा लोकांना सुद्धा विनंती करतो की हा देश तुम्हाला गृहयुद्धामध्ये झोकायचा आहे का? तुमच्या पुढच्या पिढ्या बर्बाद व्हाव्या असं तुम्हाला वाटते का? आणि जर असं वाटत नसेल, या देशामध्ये गृहयुद्ध होऊ नये. हा बुद्धाचा देश आहे, गांधींचा देश आहे, संतांचा देश आहे आणि त्यामुळे या देशामध्ये गृहयुद्ध होणार नाही अशी काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे अशी विनंती करतो. भाजपा आणि संघाच्या लोकांचे असे जर काही इरादे असतील तर ते आपण हाणून पाडले पाहिजे. यासाठी एकसंघ राहिलं पाहिजे. यासाठी देशाचा घटना, या देशाची घटना आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी मूल्य आहे, बंधुभाव हा कायम राखला पाहिजे अशी विनंती करतो. आणि त्यामध्ये सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे केवळ दुसरा कोणीतरी करेल आपण मजा पाहायची हे करून चालणार नाही. देश अतिशय धोक्याच्या वळणावरती आहे, वेळीच सावध व्हा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.